नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सातबारा उतारामध्ये सामायिक क्षेत्र असल्यास त्याची वाटणी कशी करायची, जर सामायिक क्षेत्रामध्ये जे सहहिस्सेदार असतात ते वाटणी करायला तयार नसतील तर मग आपण काय करू शकतो, कशाप्रकारे आपण वाटणी करून सातबाऱ्या उतार्यावर आपले स्वतंत्र नाव आणि क्षेत्र करून घेऊ शकतो, याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. कोणकोणत्या सोप्या पद्धतीने आपण ही वाटणी करून घेऊ शकतो याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करून चॅनल पण अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, सातबारा उतारावर सामायिक क्षेत्राची स्वतंत्र वाटणी करण्याच्या तीन सोप्या पद्धती आहेत. पहिल्या दोन पद्धतीमध्ये सामायिक क्षेत्रामधील सहहिस्सेदारांची सहमती आवश्यक असते, म्हणजेच सगळ्यांच्या सहमतीने ती वाटणी होऊ शकते. आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये जर सहहिस्सेदार वाटणी करून देत नसतील तरी पण कोणत्याही वा एका वाटणीदार त्याची हिस्स्याची वाटणी करून घेऊ शकतो. त्या तीनही पद्धती कोणत्या आहेत आता आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, सामायिक क्षेत्रातून ज्याची त्याची वाटणी करण्याची पहिली पद्धत म्हणजे सहनिबंधक कार्यालयातून दस्त बनवून त्या दस्ताच्या आधारे तलाठी कार्यालयाकडून फेर घेऊन वाटण्या करता येतात. त्या दस्तामध्ये प्रत्येकाच्या वाट्याला किती क्षेत्र येणार, त्याची चतुर्सीमा कशी असणार, विहीर असेल तर ती कोणाच्या हिस्स्याला जाणार, ह्या सगळ्या गोष्टी नमूद असतात आणि त्यानुसार त्या गोष्टी सातबाऱ्यावर सुद्धा येत असतात. त्यानंतरची दुसरी पद्धत म्हणजे सातबारा उतारामध्ये सामायिक क्षेत्रात नावे असणारे सर्व हिस्सेदार जर रक्ताच्या नात्यातील असतील, म्हणजे वडिलाकडून मुलांना वाटणी करून घ्यायची असेल तर अशा वेळेस महाराष्ट्र शासनाने शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती सर्व सहहिस्सेदार त्यांची वाटणीपत्रक तयार करून तहसीलदार यांच्याकडे अर्ज करू शकतात. त्यानंतर प्रक्रिया पूर्ण करून पंधरा वीस दिवसामध्ये वाटणीचा आदेश तहसीलदाराकडून होतो व त्या आदेशाच्या आधारे तलाठी यांच्याकडून आपण फेर घेऊ शकता. सातबारावर स्वतंत्र वाटण्याचा फेर घेतल्यानंतर तुमची नावं स्वतंत्र सातबाऱ्यावर कोणाचं किती क्षेत्र आहे हे नमूद होते. यानंतर मित्रांनो, तिसऱ्या पद्धतीमध्ये जर सामायिक क्षेत्रात असणारे बाकीचे हिस्सेदार तयार नसतील, कोणत्या एका हिस्सेदाराला त्याची वाटणी करून पाहिजे असेल पण बाकीचे करू देत नसतील तर अशा वेळेस आपण दिवाणी न्यायालयामार्फत वाटणी करून घेऊ शकता. आपल्या जमिनीचा सातबारा आणि इतर कागदपत्रे घेऊन वकिलामार्फत आपण न्यायालयात वाटणीचा दावा दाखल करू शकतात. दावा दाखल झाल्यानंतर इतर सहहिस्सेदारांना कोर्ट नोटीस काढते, त्याचे म्हणणे ऐकून घेते, त्यानंतर कायद्याप्रमाणे वाटणीचा आदेश पारित करते. जर इतर हिस्सेदार न्यायालयात हजर होण्यासाठी टाळाटाळ करत असतील तर न्यायालय त्यांच्याविरुद्ध एक्स पार्टी ऑर्डर करू शकते. ते हजर झाले नसले तरीही कायद्याप्रमाणे वाटणी करून आदेश पारित करते. त्या आदेशाप्रमाणे आपण फेर घेऊन आपण वाटणी सातबाऱ्याच्या उतार्यावर घेऊन नोंदवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे सातबाऱ्या उतार्यावर सामायिक क्षेत्राची सहहिस्सेदारांची सहमती असेल किंवा नसेल आपण वाटणी करून घेऊ शकता. माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याची माहिती होईल आणि फायदा होईल.